नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करताना जर काही चूक झाली तर आपले हप्ते बंद होतील का? तर याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर हे जे दोन प्रश्न आहेत त्या ठिकाणी खूप लोकांची चूक होण्याची शक्यता आहे आणि लाडकी बहीण योजनेची KYC योग्य पद्धतीनं कशी करायची त्याबाबत आपण एक लाईव्ह व्हिडिओ करून दाखवलेला आहे, लाईव्ह KYC करून दाखवलेली आहे आणि या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला होय अशीच द्यायची होती. परंतु काय झालेलं आहे की काही लोकांनी तो काही लोकांना तो प्रश्न समजलेला नाहीये आणि त्या ठिकाणी हे जे दोन्ही प्रश्न आहेत काही लोकांनी त्या ठिकाणी नाही म्हटलेलं आहे, काही लोकांनी होय म्हटलेलं आहे. आता नेमकं कोणाचं बरोबर आहे आणि तुमची KYC बरोबर झाली की तुमची KYC चुकीच्या पद्धतीनं पूर्ण झाली, तर हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बघा, आता जर तुमच्याकडून KYC करताना काही चूक झाली असेल तरी देखील तुम्हाला आता सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे, परंतु इथून पुढचे जे हप्ते आहे त्यामध्ये जर पडताळणीमध्ये तुमचा अर्ज अपात्र आढळला तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता मूळ मुद्दा जो आहे की KYC करताना जर चूक झाली असेल तर आपले हप्ते बंद होतील का? हो, कदाचित तुमचे हप्ते बंद होऊ शकतात जर तुम्ही या ठिकाणी चुकीचे पर्याय निवडले असतील तर. परंतु पडताळणीमध्ये जर तुम्ही पात्र आढळलात तर मात्र तुमचे पैसे चालू राहतील. परंतु या ठिकाणी जे पर्याय आहेत ज्यामध्ये तुम्ही निवडताना चूक केली असेल तर काय होऊ शकतं ते आपण समजून घेऊया. बघा, हे जे दोन्ही प्रश्न होते याला आपल्याला होय म्हणायचं होतं, परंतु काही लोकांकडून चुकून न समजल्यामुळे या ठिकाणी नाही झालेलं आहे. तर चिंता करण्याची गरज नाहीये. तुम्ही जर अपात्र आढळला तरच तुमचे पैसे बंद होतील, अन्यथा तुमचे पैसे चालू राहणार आहेत आणि दरवर्षी तुम्हाला KYC करायची आहे. आता सध्या या पोर्टलवर फक्त ओ टी पी द्वारे KYC होत आहे, यानंतर थंबद्वारे देखील KYC होण्यासाठी ऑप्शन उपलब्ध होतील आणि तुमच्या ज्या अर्जाचं स्टेटस आहे, तुमचे पैसे कुठ कोणत्या महिन्याचे किती किती तारखेला पैसे आलेले आहेत, तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे का, बाद झालेला आहे का, तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला उपलब्ध होतील. त्यावेळेस तुम्ही हे म्हणू शकता की आपल्या KYC मध्ये काही चूक आहे का. तोपर्यंत तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. परंतु यापुढे ज्यावेळेस तुम्ही KYC करत जासाल त्यावेळेस तुम्ही ध्यान ठेवा की या दोन्ही प्रश्नांना तुम्हाला काय म्हणायचंय, होय म्हणायचंय. जर तुम्ही होय म्हटले तरच तुमची KYC यशस्वीरित्या योग्य पद्धतीने पूर्ण होईल. परंतु आता या मागं जर तुमच्याकडून नाही झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, पुढे तुम्हाला तो KYC दुरुस्त करण्याचा पर्याय उपलब्ध होईल, त्यावेळेस त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत राहू. त्यामुळे जर तुम्हाला आमची माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.